हाय फ्रेंड, आज आम्ही आलेलो आहे आमच्या माहेरी, जावली तालुक्यात मोडतं हे माहेर, आंबेघर गाव. तिथं आलेलो आहे आम्ही. तिथून आमच्या माहेरी शेतात आलेलो आहे, चाललेलो आहे म्हणजे. हाय फ्रेंड, आम्ही आत्ता आलेलो आहे आमच्या माहेरी. तर आम्ही आज चाललेलो आहे आमच्या माहेरच्या शेतामध्ये. तर हे बघा, या पद्धतीनं ही पहा, ही अशी वाट आहे. आणि जाता जाता हा मोठा मुलगा करवंद खाण्यासाठी उड्या मारत आहे. करवंद खूप खूप आवडतात त्यांना आणि सहजासहजी आमच्या सासरे भेटत नाहीत, त्याच्यामुळं करवंद खाण्यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत. ही अशी वाट आहे पहा.
बघ कसली आहे मम्मी. ओ केवढी आहे लय.
ही अशी पायवाट आहे. शेतात भात पेरणी केलेली आहे, त्याच्यासाठी औषध मारण्यासाठी आम्ही आलेलो आहे. अशा पद्धतीनं थोडक्यात नाही पण कम्प्लिटली आम्ही शेतामध्ये पोचलेलो आहे या पद्धतीनं. आता हा डोंगर कसा चढायचा? हे बघा, हे आमचं रानातलं मशीनचं शेत.
सॉरी, म्हशींचा गोठा कसा वाटला सांगा.
आलो की एक उडी मारून.
आणि
फळ बनवला का काय गोष्टी काय?
हे बघा, ही जांभळं आणि हा छोटा कशी जांभळं खातोय बघा.
दाखवते की.
पंप घे बाळा, पंप घे तू. अशा पद्धतीनं आम्ही पोचलो इथं. आई येणार होती, अजून आलेली नाही. तोपर्यंत आम्ही चालत राहतो. हे बघा, या शेतात भात पेरायचं आहे आणि त्याच्यासाठी, सॉरी, म्हणजे पेरलेलं आहे, फक्त उगवलं आहे की नाही ते बघायचं आहे. हे बघा, हे अशा पद्धतीनं छोटं छोटं हे हा जो चौकोन केलेला आहे, हा चौकोनात भात केलेला आहे, त्याच्यात छोटं छोटं आलेलं आहे उगवून. अशा पद्धतीनं आम्ही अजून पुढं चाललेलो आहे. आणि अजून एक छोटंसं घर तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा,
नको.
हे आहे छोटंसं घर.
अरे ओलं गप.
मला लांबनच बघतोय.
मीच नाही जात पुढे, तू कुठे जातो?
पाणी नाही होय.
नाही, काहीच नाही.
आणि त्याच्यानंतर शेतीसाठी किंवा हे बघा, ही आंब्याची बाग, ह्या बागेसाठी लागणारं पाणी ह्या ठिकाणी.
नको, लय पुढे जाऊच नको. अरे जाऊच नको तेवढे वर, पुढे ओलं आहे सगळं.
ही पहा विहीर, पाणी नाही त्याच्यात.
हया हाय.
अरे बाबा, असं नाही.
हो मागे.
अशा पद्धतीनं ही बाग चले.
आम्ही आलो आहे आमच्या रानात.
आणि अशा या पद्धतीनं आम्ही पोचलेलो आहे आमच्या छोट्याशा
हा. बाय बाय.
घरात.
घरात घरात.
हा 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 हा.
आहा, क्या बात है.
मग साप.
आत काय करताय?
आता हे उसाचा
ड्रॅगन शार्क.
ताजा फळ आणि इथली आमची जांभूळ.
चल बाबा.
जांभूळ.
हे पहा,
नाही, तेवढी तेवढी.
तुम्ही बघू शकत आहात.
एक जांभूळ खायला भेटले.
ही बघा किती आगाऊपणा करतात मुलं. ऐक म्हणलं तर ऐकत नाहीत.
करवंद आहेत.
आता त्यांनी ऐकलं नाही तर मी त्यांना खूप मारणार आहे.
हाय.
बघा कसा वाटला. ए बाळा, करवंदाची जाळी नाही भेटली का?
हा.
करवंदाची जाळी नाही भेटली का?
हा इथे एक आहे, ही एक आहे.
अगदी तिकडे.
त्याला नाही का?
बघायला जायचंय.
तर चला, बाय बाय. <laughs>